बिंदा करंदीकरांची कविता आहे आयुष्याला द्यावे उत्तर असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणे अत्तर नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर नजर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीच काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर नजररोखुणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करुण जावे असेही काही दुनियेतून या जाताना गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर रोखुनी नजरे मते आयुष्याला द्यावे उत्तर